नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र news, अर्थात आवाज जनतेचा जनतेपर्यंत. येत्या 22 जानेवारी 2024 रोजी हिंदू धर्मांचं दरम्यानचं श्रद्धास्थान असलेलं श्रीराम मंदिर हे अयोध्येमध्ये लोकार्पण सोहळा त्याचा पार पडणार आहे. आणि त्याच अनुषंगाने आपण प्रबंधभूमीच्या माध्यमातून येत्या 2 दिवसामध्ये nashikच्या सातपूर भागातील नागरिकांच्या, हिंदू बांधवांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचं काम आज आपण चालू केलेलं आहे. आणि त्याच अनुषंगाने जाधव संकुल या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी येथील सामाजिक कार्यकर्ते आणि शिवसैनिक लखनभाऊ कुमावत यांच्याशी आपण या विषयावर बोलणार आहोत. राम मंदिराच्या जो लोकार्पण सोहळा होणार आहे त्यांच्या मनामध्ये त्याविषयी काय भावना आहे, प्रभू श्रीरामांचं आणि nashik आणि ayodhya यांचं जे नातं जुळलेलं आहे त्या संदर्भात नाशिककरांना काय वाटतं हे देखील आपण जाणून घेणार आहोत. आपण आता जाणार आहोत लखनभाऊ कुमावत यांच्याकडे. भाऊ, आपलं प्रबंधभूमीमध्ये स्वागत आहे. येत्या 22 जानेवारीला ऐतिहासिक राम मंदिराचा लोकार्पण सोहळा पार पडतो आहे. काय भावना आहे मनामध्ये? एवढ्या वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित होता आणि आज तो मार्गी लागतोय, काय भावना आहे?
खरं तर आपल्यासाठी हा सुवर्णकाळ म्हणावा, कारण वर्षानुवर्ष पेंडिंग असलेला हा प्रश्न आतापर्यंत सगळ्या त्या गोष्टीवर राजकारण, राम लल्ला लाएंगे, मंदिर यही बनाएंगे, लेकिन तारीख नहीं बताएंगे, अशी गोष्ट होती. परंतु आजची जी 22 जानेवारीची तारीख ठरलेली आहे तो मुहूर्त हा भारतवासियांसाठी, सर्व हिंदू धर्मवासियांसाठी असू दे आणि इतर सर्व समाजासाठी हा एक सुवर्ण पर्व आहे असं आपण समजूया. राम मंदिर, प्रभू श्री रामचंद्राच्या पावन स्पर्शानं ही भूमी पावन झालेली आहे, म्हणून त्या nashikचं आणि रामाचं नातं हे एक विशिष्ट पद्धतीचं होतं आणि यामुळे जास्त नाशिककरांच्या भावना तर यापेक्षा आणखी रामाविषयी तीव्र आहे. कारण राम मंदिर ज्या वेळेला होत आहे त्याप्रमाणे दिवाळी आमच्या घरी साजरी होते असं आम्हाला वाटतंय आणि असा सुवर्णकाळ भविष्यात आमच्या पिढीला बघायला मिळाला याचा आम्हाला भाग्य वाटतं आम्हाला त्या गोष्टी.
हा भाऊ, एक महत्वाचा प्रश्न म्हणजे ज्या वेळेस बाबरी मशीद पाडली गेली त्यावेळेस बऱ्याच पक्षांनी आणि लोकांनी हात झटकले की ते आम्ही नाही, आमचे कार्यकर्ते नव्हतेच किंवा मग कोणी केलं माहित नाही. परंतु ज्या वेळेस पत्रकारांनी बाळासाहेबांना हा प्रश्न विचारला का बाळासाहेब अशी अशी घटना झालेली आहे आणि त्या ठिकाणी बहुधा ते शिवसैनिक असावेत असा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केला गेला. बाळासाहेबांनी त्यावेळेस एकदम निर्भीडपणे सांगितलं का ते, होय, ते जर माझे शिवसैनिक असतील तर मला त्याचा गर्व आहे आणि अभिमान आहे. असं आता तुम्हाला वाटतं का? असं कोणी जबाबदारी घेऊ शकेल का बाळासाहेबांसारखी, असं कोणी वाटतं का तुम्हाला?
नक्कीच बाळासाहेब ठाकरे हे हिंदूंचे पंचप्राण होते. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्यावेळेला अनेक कारसेवक होते, RSS, Bharatiya Janata party आणि त्यावेळेचे हिंदुत्ववादी संघटना, सर्वांनी त्यावेळेला ज्या वेळेला हा प्रश्न उभा राहिला की बाबरी मस्जिद पाडली कोणी, त्यावेळेला सर्वांनी आपले हात झटकले. आणि त्यावेळेला स्वर्गीय प्रमोदजी महाजनांना हा प्रश्न ज्या वेळेला विचारला गेला, अटलजींना अडवाणींना विचारला गेला, त्यावेळेला सर्वांनी सांगितलं की हे कदाचित आमच्या लोकांनी केलेलं नाही. प्रमोद महाजनांना ज्यावेळेला हा प्रश्न विचारला की हे लोक तुमचे होते का, तर त्यावेळेला ते बोलले नाही, कदाचित ते मराठी बोलत होते आणि त्यांची शिवसेना जिंदाबादच्या घोषणा देत होते, यामुळे ते कदाचित शिवसैनिक असावे असं त्यांचा प्रयत्न होता. आणि त्याच याच्याने पत्रकारांनी बाळासाहेबांना हा प्रश्न विचारला की प्रमोद महाजनांचं असं म्हणणं आहे की शिवसैनिक होते आणि शिवसेना जिंदाबादच्या घोषणा देत होते, तर यावर तुमची प्रतिक्रिया काय? त्यावेळेला बाळासाहेबांनी ठासून सांगितलं त्यांच्या वचनाप्रमाणे की मी बोललो आणि मी बोललोच, मी हे कधी बोललो नाही असं त्यांच्या आयुष्यात ते कधी म्हणले नाही. त्याप्रमाणे त्यांनी सरळ एवढं सर्व मीडिया समोर सांगितलं की हो, जर ते शिवसैनिक असतील तर 100% मला या गोष्टीचा अभिमान आहे. आणि मातोश्रीवर त्या सर्व लोकांचा सत्कारही त्यांना बोलवून सत्कार करण्यात आला होता. त्यामुळे शिवसेनेसाठी हा आस्थेचा मुद्दा आहे, हा राजकारणाचा मुद्दा नाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे काळाराम मंदिर nashik येथे महाआरती पण होणार आहे आणि या माध्यमातून घरोघरी शिवसैनिकांच्या घरी असो, पूर्ण हिंदू धर्माच्या जे काही लोक धर्माचं आकलन आहे त्यांना सगळ्यांना, ते लोक या दिवशी नक्कीच दिवाळी साजरी करतील. यामध्ये कुठलाही राजकारण आणण्याची गरज नाही. राम हा श्रद्धेचा विषय आहे, राजकारणाचा नाही.
सातपूर विभागामध्ये 22 तारखेला विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात यावं आणि त्या दृष्टीने आपल्या माध्यमातून काही तसे कार्यक्रमाचे आयोजन होईल का, तशी तयारी आहे का?
सर्वात महत्वाचं म्हणजे की 22 तारखेला ज्या वेळेला हा कार्यक्रम त्या ठिकाणी आरती होईल त्यावेळेला प्रत्येकाने आपल्या आपल्या घरी रामाची आरती केलेली अतिशय उत्तम राहील आणि आपल्या घराच्या समोर रांगोळी काढून त्यावर दिवे लावले तर नक्कीच ही आपण एक दिवाळी म्हणून साजरी केली तर आपल्याला नक्कीच त्या गोष्टीचा आनंद होईल. आणि ज्याप्रमाणे कारसेवकांनी आपलं बलिदान दिलं, हिंदुत्ववादी लोकांनी त्या ठिकाणी प्रतिष्ठेचा प्रश्न करून राम मंदिर उभारण्यामध्ये हातभार लावला, तर आपला छोटेखानी हातभार जर आपण हे दिवाळी म्हणून साजरी केली रामाची ही आरतीचा दिवस म्हणून, तर नक्कीच आपलाही छोटासा सहभाग त्यामध्ये असेल असं मी सर्वांना नम्र आवाहन करतो.
या लोकार्पण सोहळा मोठ्या दिमाखात त्या ठिकाणी होणार आहे. या लोकार्पण सोहळ्याला आपली उपस्थिती असणार?
नक्कीच माझं तर भाग्य असेल जर मी त्या ठिकाणी असेल, परंतु 22 तारखेला काळाराम मंदिर येथे उद्धव साहेबांची आरती आहे आणि या ठिकाणी सर्व शिवसैनिकांचे त्या ठिकाणी उपस्थित असणं गरजेचं असल्यामुळे भविष्यामध्ये आम्हाला ज्या वेळेला योग येईल त्यावेळेला राम मंदिराच्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी सहकुटुंब सहपरिवार आम्ही त्या ठिकाणी जाऊन नक्की दर्शन घेऊ.
हा एक अजून महत्वाचा प्रश्न, बाळासाहेबांनी एवढ्या आस्थेने ती बाजू आपल्या याच्यावर घेतली होती, तर तुम्हाला असं वाटतं का उद्धव ठाकरे त्या ठिकाणी त्या दिवशी पाहिजे होते, असं काय वाटतं, काय भावना आहे?
उद्धव साहेबांनी मंदिर स्थापन होण्याच्या अगोदर पहिले मंदिर फिर सरकार असं वचन दिलं होतं. आणि ज्या वेळेला मागच्या 2 ते 3 वर्ष 3 वेळेला त्या ठिकाणी जाऊन शिवसैनिकांनी आणि उद्धव साहेबांनी स्वतः त्या ठिकाणी आरती केलेली आहे. त्या गंगेवर जाऊन आरती केलेली असल्यामुळे त्यांनी राम मंदिर हा मी तुम्हाला बोलल्याप्रमाणे शिवसेनेसाठी राजकारणाचा मुद्दा नाही, हा आस्थेचा आणि हिंदू धर्माचा विषय आहे. त्यामुळे उद्धव साहेबांनी काळाराम मंदिर ज्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांनी वनवास काढलेला होता, वनवासाचा काळ nashik शहरात गेलेल्यामुळे ज्या ठिकाणी त्यांचे पदस्पर्श त्या ठिकाणी पावन झालेली गोदावरी घाट आणि आजूबाजूचा जो रामकुंड परिसर आहे त्या ठिकाणी असलेलं काळाराम मंदिर, या मंदिरामध्ये उद्धव साहेबांच्या हस्ते आरती होणार असल्यामुळे ती आरती ही प्रति आरती असं समजूया. आणि भविष्य काळात ते त्या ठिकाणी जातील आणि तिथे आरती करतील. तिथे कोणी त्यांना निमंत्रण आज आलं, उद्या आलं, परवा आलं, तिथे जाण्यासाठी उद्धव साहेबांनी स्वतः सांगितलं तिथे जाण्यासाठी मला कुठल्या आमंत्रणाची आवश्यकता नाही, कारण राम हा आमच्या श्रद्धेचा विषय आहे.
हा भाऊ, एक अजून याच्या व्यतिरिक्त वेगळा प्रश्न, जे आपण सध्या राजकारण बघतो आहोत महाराष्ट्रातलं, ते पूर्णपणे ढवळून निघालेलं आहे आणि त्याच अनुषंगाने आता जर आपण विचार केला तर तो जो कोर्टाने निर्णय दिला होता तो यांच्या विधानसभा अध्यक्ष यांच्यावर सोपवलेला होता आणि विधानसभा अध्यक्ष नार्वेकर साहेब यांनी निकाल दिलेला आहे. काय वाटतं त्याच्याबद्दल आपल्याला, निकाल योग्य की अयोग्य?
नार्वेकर साहेबांनी दिलेला निकाल अयोग्य आहे हे तुम्ही शिवसेनेच्या वतीने जी पत्रकार परिषद झाली त्यामध्ये सर्व जी चिरफाड झाली त्यामध्ये सर्व सर्व तुम्हाला तर समजतच आहे, तो अयोग्यच आहे. आणि साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आता सुप्रीम कोर्टात निकाल होईल तर होईल, पण निकाल हा जनतेच्या न्यायालयात लागेल असं उद्धव साहेबांनी सांगितल्यामुळे या निकालावर कोणाचा भरोसा नाही आणि तो निकाल चुकीचा आहे ही जनता ठरवेल.
नक्कीच लखन भाऊ, आपला बहुमूल्य वेळ प्रबंधभूमीला दिला आणि राम मंदिराबाबत असलेली आस्था आपण बोलून दाखवली. येणाऱ्या काळामध्ये आपण 2 दिवसाच्या कालावधीत पूर्ण nashik, सातपूर परिसरात फिरून आणि हिंदू बांधवांच्या, नागरिकांच्या आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. त्यांना राम मंदिराबद्दल काय आस्था वाटते, काय त्यांना वेगळं वाटतं, हे देखील आपण जाणून घेणार आहोत. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी कॅमेरामॅन कुणाल जाधव.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.